स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
समाजामध्ये शंका आणि अपप्रचार पसरवला जात असून अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय. ते शासकीय अधिकाऱ्यांच्या आयोजित बैठकीत बोलत होते. तसंच अधिकाऱ्यांना दबावाला बळी पडू नये आणि हे मी माझ्या मतदारसंघात खपवून घेणार नाही, शासन आणि प्रशासन एकत्र आल्यास खऱ्या अर्थानं विकासाला गती मिळेल असं आमदार थोरवे यांनी म्हटलंय.
कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत तहसील कार्यालयातील प्रशासकीय भवनात आपत्कालीन आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत विविध शासकीय विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून तालुक्यातील विकास कामांचा आढावा सादर केला. या बैठकीस तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी टी डी टेळे, गटविकास अधिकारी सुशील पाटील, माथेरानचे अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, त्याचबरोबर कर्जत, नेरळ आणि माथेरान पोलीस विभागाचे अधिकारी आणि वन परिक्षेत्र अधिकारी यांसह विविध शासकीय अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते देखील उपस्थित झाले होते. दरम्यान या बैठकीत विविध विभागातील अधिकाऱ्यांनी अडचणी आणि प्रगती अहवाल मांडले. भूमी अभिलेख विभागानं मोजणीच्या कामांमध्ये मनुष्यबळ अपुरं असल्याचं सांगितलं. अंगणवाडी विभागाच्या भारती साताळकर यांनी लेक लाडकी योजनेत चारशे नव्याण्णव लाभार्थ्यांपैकी चारशे एकाहत्तर मुलींना पहिला हफ्ता वितरित झाल्याचं सांगितलं. पंचेचाळीस अंगणवाड्यांना अद्याप स्वतःची जागा नसल्याचंही यावेळी स्पष्ट झालं. गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे यांनी तालुक्यातील तीनशे पंचावन्न शाळा सोळा जूनपासून सुरू होत असल्याची माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याचं देखील यावेळी ते म्हणाले. तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी रेशनिंगसाठी तीन गोदामं असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर तीन महिन्यांचं धान्य एकत्र आणलं जाणार असल्याची माहिती दिली. एस टी आगार व्यवस्थापक दयानंद मोरे यांनी नवीन दहा एस टी बस मिळवण्याची गरज व्यक्त केली. कर्मचारी अपुरे असल्यामुळे नव्या मार्गांवर सेवा सुरू करणं अडचणीचं असल्याचंही सांगितलं. भिसे गावाजवळ प्रवाशांसाठी निवाऱ्याची गरजही असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
वन अधिकाऱ्यांनी पळसदरीतील दरडींचा धोका अधोरेखित केला असता तहसीलदारांनी पावसाळ्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत त्या दरडी हटवण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. आमदार महेंद्र थोरवे यांनी विविध मागण्या आणि अडचणींवर सकारात्मक भूमिका घेत अंगणवाड्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येबाबत विभागांनी लेखी मागणी द्यावी असं सांगून त्यावर शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल असंही नमूद केलं. नवीन एसटी बस लवकरच उपलब्ध होतील आणि भिसेगाव येथे प्रवासी निवाऱ्यासाठी मुख्याधिकारी यांच्यामार्फत पाहणी करण्यात यावी असे निर्देश दिले. वनमंत्री गणेश नाईक यांच्या सूचनेनुसार लाडिवली येथील डम्पिंग ग्राउंड परिसरात वन उद्यान विकसित करण्याबाबतही वन विभागाला निर्देश देण्यात आलेत. पावसाळ्यामध्ये पर्यटकांवर निर्बंध न आणता सुरक्षिततेच्या उपाययोजना करून पर्यटन खुलं ठेवण्याची भूमिका यावेळी आमदार थोरवे यांनी मांडली. याही पुढे आमदार थोरवे म्हणाले, दर महिन्याला अशा पद्धतीनं बैठकीचं आयोजन केलं जाणार असून प्रत्येक विभागाच्या प्रगतीचा सविस्तर आढावा घेतला जाणार असल्याचं म्हटलं.
आज कर्जत प्रशासकीय भवन येथे सर्वच विभागाची आढावा बैठक या ठिकाणी आयोजन करण्यात आलेली होती. प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांकडनं डिपार्टमेंट वाईज त्यांच्याकडनं आढावा घेण्यात आला. जनतेचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तात्काळ मार्गी लागावेत यासाठी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज माहिती घेण्यात आली आणि तशा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे त्यांचे पंचनामे कृषी विभागाच्या माध्यमातून असतील, तहसील विभागाच्या माध्यमातून असतील, हे सगळे पंचनामे तात्काळ त्या ठिकाणी झाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून तात्काळ मिळावी यासाठी हे पंचनामे तात्काळ करण्याच्या सूचना या ठिकाणी अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. कोविडचं पुन्हा एकदा संकट राज्यामध्ये वाढत आहे, तशामुळं आरोग्य विभागाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण सुद्धा त्याची उपाययोजना अलर्ट राहून त्या ठिकाणी कराव्यात, अशा आरोग्य विभागाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे जे प्रश्न असतील, आदिवासी समाजाचे जातीचे दाखले असतील, ते जातीचे दाखले तात्काळ त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावेत अशा सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. कारण जातीचे दाखले जोपर्यंत आदिवासी समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोचत नाही. यासाठी जे जे प्रश्न प्रलंबित होते या सगळ्या प्रश्नांसंदर्भात अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.